मजेत ना? हो, मजेतच असायला हवे. जर तुम्ही मजेत राहाल तर आम्ही पण मजेत. हो, काय म्हणालात? ही कोण? हो, हिचीच तर ओळख करून द्यायला आले मी. ही आमची सानू. पिटुकली आहे पण थोडी मोठीही होत आहे. ही तुम्हाला थोडीशी रुसलेली वाटते ना? ही आज थोडीशी नाराज आहे. का ते सांगू? आज त्यांच्या शाळेत बाईंनी एक गृहपाठ दिले आणि ते गृहपाठ सगळ्यांना करावंच लागतं. साहित्याचे प्रकार लिहून आणा असे त्यांच्या बाईंनी त्यांना शाळेत सांगितले. पण साहित्य म्हणजे आमच्या बाईला समजत नाही. साहित्य तिला वाटते वाट्या, चमचे, कपडे एवढंच. पण असं नाही बरं का. साहित्य म्हणजे एक भाषेचा प्रकार आणि भाषांमध्ये जे विविध प्रकार असतात त्यांना साहित्यांचे प्रकार असे म्हणतात. आज या छोट्याशा सानूला मी साहित्य काय हे सांगणार. सानू, अगं सानू, बघ तुझ्यासाठी कोण कोण आला आहे.
एक, तुम्ही सगळे कोण आहात?
अगं, अशी घाबरतेस का? हे सगळे आपलेच मित्र आहे आणि या सगळ्यांशी तुझी चांगलीच ओळख आहे. माझी ओळख तर तुला लहानपणापासूनच आहे. मी आहे कथा गोष्ट हे माझे दुसरे नाव. अगं, आईच्या तोंडून, आजीच्या तोंडून लहानपणापासून ईशाभीती, पंचतंत्रा असे अनेक गोष्टी तू ऐकल्या असतील आणि ऐकत ऐकत वाचायची सवय तर लागतेच ना.
हो ताई, आता मला आठवले. कोल्हा, उंदीर, ससा, कासवांच्या आजी मला अनेकशा गोष्टी शिकवायची.
हे बरोबर. आणि बरं का सानवी, आकर्षक सुरुवात, अद्यम परिणाम, बारशे दिवस हे माझे वैशिष्ट्य.
ताई, तुझे काही प्रकार असतात का? कारण आजच बाई म्हणाल्या की आपण सायन्स कथा शिकूया.
हो, अगदी बरोबर. परिकथा, बोधकथा, विज्ञानकथा, ऐतिहासिक कथा हे सर्व माझेच अनेक उपप्रकार आहे. शिवाय मागनातम, मलिकाम, चित्रपट या सर्व ललितकारांचा कायम विजयच होईल. मूळ कथा दक्षिणात असल्याशिवाय कोणतेही कलाकृती उत्तम होऊ शकत नाही. शिवाय उत्तम निर्विघ्न तंत्राचा वापर हे माझ्या साहित्याचं रहस्य आहे.
का ग ताई, तुला निर्माण करणाऱ्या लेखकांचे नाव सांगशील का?
हो, नक्कीच. भीस खांडेकर, निभावली शिरपूरकर, बपू काळे, जी. व्ही. जोशी असे अनेक नामवंत लेखकांनी आपल्या मराठी वाचकांना. बघ, तुझ्या भेटीसाठी मी अजून कोणाला आणले आहे.
काय सानवी, आवडली का कथा? मी कादंबरी. कादंबरी म्हणे तर कादंबरी काय, सॉरी. काय सानवी, आवडली का कथा? मी कादंबरी. कादंबरी म्हणे तर मोठी कथा, पण माझा आवाका कथेपेक्षाही फार मोठा.
तुझा अवकात मोठा कस काय?
अगं, माझ्यात की नाही खूप खूप पात्र असतात, त्यांचा परस्पर संबंध असतो. विविध घटना प्रसंगातून माझे कथन हळूहळू उघडत जाते. वाचता वाचता वाचकाची उत्कंठा वाढवते आणि अनेक वर्णन येत येत मी आणि अनेक अनेक वर्णन येत येत मी वाचकाची उत्सुकता वाढवते आणि या कथेपुढे काय होईल याचा विचार करत करत वाचक माझ्यात गुंफून जातो, वर्गमान होतो.
हो ताई, तुझा अवकात खूप मोठा बर का.
बरं का सानवी, साहित्य क्षेत्रात सर्वोच्च मान सा बरं का सानवी, साहित्य क्षेत्रात सर्वोच्च मानाचा ज्ञानदीप पुरस्कार वीस खांडेकर यांच्या मानवी कादंबरीला मिळालेला आहे.
खरंच ताई, खूप छान, खूपच.
आणि सानवी, साहित्याचा साठा आता इथेच संपत नाही. हे बघ, मी तुझ्या भेटीसाठी कोणाला आणले आहे. ही बघ कविता.